डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर हे नाव बीड जिल्ह्यासह राज्यालाही चांगलंच माहिती आहे, कारण या माणसाने एक नाही दोन नाही तर तब्बल पस्तीस वर्ष बीडच्या नगरपालिकेवर सत्ता गाजवली आहे. भारतभूषण क्षीरसागरांकडे एवढी मुत्सद्देगिरी होती की त्यांना बीडचे sharad pawar म्हटलं जायचं. नगरपालिका निवडणुकांमध्ये तर त्यांचा हातखंडा होता. निवडणुका लागल्या की अर्धे अधिक नगरसेवक ते बिनविरोध निवडून आणायचे. कित्येकदा तर ते स्वतः देखील बिनविरोध नगराध्यक्ष म्हणून निवडून आलेत. मग परिस्थिती कशीही असो, क्षीरसागर हा बीडचा गड जिंकणार म्हणजे जिंकणारच. पण आज परिस्थिती बदलली. प्रकृतीच्या कारणामुळे डॉक्टर भारतभूषण हे राजकारणापासून अलिप्त आहेत. त्यामुळे त्यांचे चिरंजीव Dr. Yogesh Kshirsagar यांना आता एकाकी लढा द्यावा लागतोय. भारतभूषण यांच्यामुळे एक असं गणित झालंय की बीडच्या नगर परिषदेवर सत्ता पाहिजे असेल तर क्षीरसागर सोबत असल्याशिवाय ते शक्यच नाही. म्हणून पंकजा मुंडेंनी योगेश क्षीरसागर यांना राष्ट्रवादीमधून फोडलं आणि भाजपात आणलं. ही गोष्ट राज्यभरात व्हायरल झाली. बीडच्या प्रसिद्ध क्षीरसागर घराण्यातल्या या किस्स्याला जरा डिटेलमध्ये समजावून घेऊ. भारतभूषण क्षीरसागर हे माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांचे धाकटे बंधू आहेत. बीड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर यांचे ते काका आहेत. म्हणजेच प्रसिद्ध केशर काकू क्षीरसागर यांचे ते धाकटे चिरंजीव. केशर काकूंकडे पैसे छापायची मशीन होती अशी चर्चा बीडमध्ये आजही होत असते. त्यांचं इंदिरा गांधींशीही चांगलं जमायचं. त्यांची डिटेल माहिती देणारा एक व्हिडिओ पण आम्ही केलाय, तो तुम्ही इथे बघू शकता किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्येही तुम्हाला त्याची लिंक मिळेल. Back to Bharatbhushan Kshirsagar. Bharatbhushan Kshirsagar यांच्या निर्विवाद वर्चस्वाला थोडा धक्का लागला जेव्हा दोन हजार सोळामध्ये कुटुंबात फूट पडली. संदीप हे वेगळे झाले आणि राष्ट्रवादीकडून आमदार झाले. दोन हजार सोळामध्ये नगर परिषद निवडणुकीवरून संदीप यांनी बंड केलं होतं. तेव्हाच्या निवडणुकीत संदीप हे काकू नाना विकास आघाडीच्या माध्यमातून मैदानात होते, तर डॉक्टर भारतभूषण हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं निवडणूक लढवत होते. तेव्हा मात्र संदीप यांचे जास्त नगरसेवक निवडून आले आणि तरीही भारतभूषण हे जनतेमधून नगराध्यक्ष झाले होते. त्यांनी गड राखला होता. भारतभूषण क्षीरसागर यांची राजकीय कारकीर्द काय तीही पाहू. क्षीरसागर हे उच्च शिक्षित आहेत. त्यांनी B A D H M S शिक्षण पूर्ण केलंय. पण घरात राजकीय वारसा असल्याने वयाच्या फक्त सत्ताविसाव्या वर्षी त्यांनी सक्रिय राजकारणात प्रवेश केला. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये पहिल्यांदा बीड नगरपालिकेचे ते नगराध्यक्ष झाले. पुढे एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णवमध्येही तेच बीडच्या नगराध्यक्ष पदावर होते. मध्ये पाच वर्षांच्या गॅपनंतर म्हणजे दोन हजार एक ते दोन हजार सहा या पाच वर्षात त्यांच्याकडे नगराध्यक्षपद होतं. यावेळी थेट जनतेमधून नगराध्यक्षाची निवड झाली होती. पुढे दोन हजार सहा आणि दोन हजार अकरा या दोनही निवडणुकांमध्ये भारतभूषण हे बिनविरोध नगराध्यक्ष म्हणून पुन्हा निवडून गेले. दोन हजार सोळामध्ये पुन्हा नगराध्यक्षपदाची जनतेतून निवड झाली आणि डॉक्टर भारतभूषण निवडून आले.
दोन हजार एकवीस बावीसमध्ये नगर परिषदेचा कार्यकाळ संपला, परंतु कोरोनामुळे निवडणुका झाल्याच नाहीत. आता या निवडणुका दोन हजार पंचवीसला होत आहेत. पण भारतभूषण क्षीरसागर मागच्या तीन चार वर्षापासून प्रकृतीच्या कारणामुळे राजकारणापासून अलिप्तच आहेत. भारतभूषण क्षीरसागर एक सभ्य आणि सुसंस्कृत राजकारणी म्हणून परिचित आहेत. मागचे पस्तीस वर्ष बीड नगरपालिकेची सत्तेचं सूत्र त्यांनी स्वतःच्या हातात ठेवलं होतं. साधारणतः वीस वर्ष त्यांनी स्वतःकडे नगराध्यक्षपद ठेवलं, त्यामुळे बीडमध्ये त्यांना अध्यक्ष म्हणून ओळखलं जातं. बिनविरोध निवडीच्या नावाखाली उमेदवार मॅनेज करतात अशी टीकाही त्यांच्यावर कायम व्हायची. पण कुठल्याही परिस्थितीत जिंकण्याचं गणित त्यांना अवगत होतं, त्यामुळेच त्यांना बीडचे sharad pawar असं म्हटलं जायचं. आजवर त्यांनी बहुतांश काळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम केलंय. पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी त्यांच्याकडे होती. पुतण्या संदीप क्षीरसागर यांचं बंड आणि राष्ट्रवादीने संदीप यांनाच दिलेलं बळ पाहता जयदत्त क्षीरसागर आणि भारतभूषण क्षीरसागर यांनी शिवसेनेसोबतही काम केलं. असं असलं तरी सध्या जयदत्त क्षीरसागर कुठल्याही पक्षात सक्रिय नाहीत. भारतभूषण यांचे चिरंजीव योगेश हे परवापर्यंत अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात होते. मात्र अशी चर्चा आहे की गेवराईच्या पंडितांनी बीडमध्ये लक्ष घातलं, त्यामुळे योगेश नाराज झाले आणि त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. आतापर्यंत भाजपला बीड नगर परिषदेत सगळे उमेदवारही देता येत नव्हते. हा नेहमीचा राष्ट्रवादीचाच गड होता. पण योगेश क्षीरसागर यांचा अगदी फॉर्म भरायच्या आदल्या दिवशी पंकजा मुंडे यांनी हा पक्षप्रवेश घडवून आणला आणि एक प्रकारे बीडच्या नगर परिषदेचा इतिहासच बदलला. पंकजांना मानावं लागेल अशा चर्चा राज्यभर झाल्या. यातून क्षीरसागरांना मिळाला पक्ष आणि भाजपला मिळाला उमेदवार. यामुळे एवढा मोठा इतिहास असणाऱ्या या नगर परिषदेत जनता कुणाला कौल देणार? उमेदवार बघून क्षीरसागर यांना की पक्ष बघून राष्ट्रवादीला, हे आपल्याला दोन तारखेला कळेलच. पण योगेश क्षीरसागर यांच्या एकाकी लढ्यामुळे पुन्हा एकदा बीडचे sharad pawar समजले जाणारे किंवा परमनंट अध्यक्ष अशी ओळख असणारे भारतभूषण क्षीरसागर यांच्या मुत्सद्देगिरीची आठवण आल्याशिवाय राहत नाही. असे इंटरेस्टिंग राजकीय किस्से आम्ही रोज सांगत असतो. फक्त आणि फक्त राजकारण, ग्रामपंचायतीपासून ते लोकसभेपर्यंत सगळं आम्ही रोजच उलगडून सांगत असतो. त्यासाठी आमच्या sarkarnama या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, नाहीतर एखादा असाच भन्नाट किस्सा मिस होईल. हा किस्सा लिहिला होता आमचे सहकारी संतोष कानडे यांनी. धन्यवाद.